नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, PM Kisan सन्मान निधी योजना अर्थात PM Kisanच्या पोर्टलवरती शेतकऱ्यांसाठी उपयोगी पडतील असे काही नवीन ऑप्शन ॲड करण्यात आलेले आहेत आणि याच्याचबद्दलची महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं की PM Kisanच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकून व्हॉलंटरी सरेंडरचं ऑप्शन निवडण्यात आलेलं होतं. या व्हॉलंटरी सरेंडरच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी जर आपला PM Kisanचा हप्ता, PM Kisan योजनेचा निधी बंद करायचा असेल तर ती बंद करण्यासाठीचं ऑप्शन हे देण्यात आलेलं होतं, ज्याच्यामध्ये अपात्र असलेले शेतकरी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांना स्वइच्छेने या योजनेच्या बाहेर निघायचं आहे अशा शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत आपला लाभ बंद करता येत होता, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर देऊन कन्फर्म वगैरे देऊन हे व्हॉलंटरी सरेंडर निवडायचं होतं. मित्रांनो, बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकून किंवा या योजनेचा लाभ नको आहे म्हणून याच्या अंतर्गत व्हॉलंटरी सरेंडर घेण्यात आलेलं होतं. मित्रांनो, याच्यानंतर आपण एक अपडेट घेतलं होतं की जे काही शेतकरी याच्या अंतर्गत व्हॉलंटरी सरेंडर करण्यात आलेले होते, अर्थात ज्यांनी PM Kisanचे हप्ते बंद करण्यासाठीची ही ऑप्शन निवडलेली होती, अशा शेतकऱ्यांचे हे व्हॉलंटरी सरेंडर मागे घेण्यासाठी या PM Kisanच्या पोर्टलवरती एक ऑप्शन देण्यात आलेलं होतं, ते म्हणजे व्हॉलंटरी सरेंडर रिवोकेशन. याच्याबद्दल आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देखील घेतलेली होती. शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले व्हॉलंटरी सरेंडर परत घेण्यासाठी या ऑप्शनच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आपले अर्ज दाखल केले होते. मित्रांनो, व्हॉलंटरी सरेंडरचं काही ऑप्शन निवडलेले शेतकरी येतात, अशा शेतकऱ्यांना पुन्हा एकदा 20व्या हप्त्यापासून या ठिकाणी पात्र करण्यासाठीची मोहीम हाती घेण्यात आली होती. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत पुन्हा पात्र करून 20वा हप्ता देखील वितरित करण्यात आला होता. परंतु बरेच सारे शेतकऱ्यांच्या माध्यमातून ऑप्शन परत घेतल्यानंतर सुद्धा त्या शेतकऱ्यांचे हप्ते अद्याप देखील बंद होते आणि अशा शेतकऱ्यांना आपलं हे व्हॉलंटरी सरेंडर पाठीमागे घेण्यात आलेलं आहे का याची स्थिती तपासण्यासाठी ऑप्शन होते. आता सरेंडर रिवोकेशन स्टेटस नावाचं एक ऑप्शन याच्यावरती ॲड करण्यात आलेलं आहे. अर्थात तुम्ही जर व्हॉलंटरी सरेंडर घेतलेला असेल तर त्याच्यामुळे तुमचे हप्ते बंद होणार आहेत. व्हॉलंटरी सरेंडर चुकून घेतले किंवा त्याला जर बंद करायचं असेल तर त्याच्यासाठी व्हॉलंटरी सरेंडरचं रिवोकेशन करण्यात आलेलं आहे आणि याची जी काही स्थिती आहे सध्याची जी काही चेक करण्यासाठी आता सरेंडर रिवोकेशन स्टेटस ही ऑप्शन ॲड करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपलं सरेंडर मागं घेण्यासाठी ऑप्शन घेतले निवडले होते त्या शेतकऱ्यांना आपलं रजिस्टर नंबर, याच्यावरती दिलेला कॅप्चा कोड किंवा आधार कार्ड आणि दिलेला कॅप्चा कोड, याच्यानंतर PM Kisanशी रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवरती आलेला OTP टाकून आपल्याला या ऑप्शनची स्थिती, आपल्याला या ठिकाणी सध्याची असलेली स्थिती माहिती करून घेण्यासाठी ऑप्शन हे देण्यात आलेलं आहे. अर्थात आता शेतकऱ्यांना जर हप्ता बंद करायचा असेल तरी सुद्धा शेतकरी याच पोर्टलवरती हप्ता बंद करू शकतात. आपला हप्ता बंद करण्यासाठी दिलेले ऑप्शन परत करायची असेल तर ती सुद्धा करू शकता आणि त्याची सध्याची काय स्थिती आहे ती सुद्धा शेतकऱ्यांना या सरेंडर रिवोकेशन स्टेटसच्या माध्यमातून आता पाहता येणार आहे. मित्रांनो, या सर्व ऑप्शनच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा ऑप्शन देखील या ठिकाणी ऍड करण्यात आलेला आहे, search your point of contact अर्थात POC. याच्यामध्ये जर शेतकऱ्यांना काही आपल्या समस्या असतील तर त्या समस्यांना शेतकऱ्यांना कुठे कॉन्टॅक्ट करायचा, त्यांचे नोडल ऑफिसर कोण आहेत हे पाहण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे. ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आपला जिल्हा निवडून त्या जिल्ह्यामध्ये असलेले जे काही अधिकारी असतील त्या अधिकाऱ्याबद्दलची माहिती या ठिकाणी पाहता येणार आहे. तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदार यांचे जे काही संपर्क क्रमांक आणि ईमेल ID आहे ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या PM Kisanच्या पोर्टलवरती शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे ऑप्शन हे देण्यात आलेले आहेत, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.